नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा डायनिंग टेबल काचसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा गिझरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर किचन रॅक साधीसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर कुकर पाच लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील आणि बाराव्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी नऊ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अठ्ठावीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत गौरव मडावी यांच्याकडून. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चल बाबू, पूर्ण मिक्स करून घे. आजचा सर्वात पहिला विजेता हा डायनिंग टेबल काचसाठी राहील.
श्रेयांश तेडेवार, राजूर इजारा, बेचाळीस हजार सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत डायनिंग टेबल काचसाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. वृंदा प्रवीण वैद्य, वांजरी, चाळीस हजार चारशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. अक्षरा भगत, घुगुस सुभाषनगर, एकेचाळीस हजार दोनशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. सौ मंगला सुनील आसेकर, मारेगाव, एकेचाळीस हजार एकशे एकावन्न ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. ताराबाई अरुण साबरे, बोरी गदाजी, बेचाळीस हजार तीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सुलोचना ढोके, वेगाव, चाळीस हजार दोनशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे.
यानंतर सातवा विजेता हा गीझरसाठी राहील. सौ सुप्रिया परमेश्वर आत्राम, मर मजरा, पोस्ट वांजरी, चाळीस हजार त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर टी टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होते. टी टेबल गोलसाठी पहिले विजेते आहेत संगीता देवी, राजूर कॉलनी, चाळीस हजार चारशे नव्वद ग्राहक क्रमांक आहे. टी टेबल गोलसाठी दुसरे विजेते आहेत साहिल प्रभाकर कोडापे, चिकणी, बेचाळीस हजार दोनशे चौपन्न ग्राहक क्रमांक आहे. यानंतर बाथरूम सेटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. बाथरूम सेटसाठी पहिले विजेते आहेत रियांश दाते, धामणी, चाळीस हजार एकशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी दुसरे विजेते आहेत चैताली भूमेश्वर नरांजे, वागनख, चाळीस हजार चारशे एकोणीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर किचन रॅक साधीसाठी तीन ग्राहक विजेते होतील. किचन रॅकसाठी पहिले विजेते आहेत मयूर भगत, राजूर, एक्केचाळीस हजार एकशे सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी दुसरे विजेते आहेत चंदा गजानन हेपट, शास्त्री नगर, मारेगाव, एक्केचाळीस हजार नऊशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी तिसरे विजेते आहेत विक्रांत मेश्राम, आसेगाव, चाळीस हजार नऊशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे.
यानंतर कुकर पाच लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. कुकरसाठी पहिले विजेते आहेत चिकू मंडाले, लाखापूर, चाळीस हजार नऊशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी दुसरे विजेते आहेत श्रेया अमित खाडे, सोनापूर, एक्केचाळीस हजार सातशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी तिसरे विजेते आहेत गुंजन राजेश काढोळे काढोले, बेचाळीस हजार एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे, राजूर. कुकरसाठी चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत वंदना ईश्वर मेश्राम, वरोरा, एक्केचाळीस हजार पाचशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी पाचवे विजेते आहेत आचल लेनगुरे, कुंभा, एक्केचाळीस हजार नऊशे सहा ग्राहक क्रमांक आहे. यानंतर खुर्ची दोन नगसाठी नऊ ग्राहक विजेते होते. दोन नग खुर्चीसाठी पहिले विजेते आहेत गिरीश वासुदेव डोरलीकर, खरवड, बेचाळीस हजार चारशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी दुसरे विजेते आहेत पवन रुपेश भेंडाळे, कुंभा, चाळीस हजार चारशे एकोणचाळीस ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी तिसरे विजेते आहेत गणेश टोंगे, दहेगाव, बेचाळीस हजार चारशे चौऱ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी चौथे विजेते आहेत पल्लवी राजेंद्र बारकिने, मार्डी, एक्केचाळीस हजार पाचशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे.
दोन नग खुर्चीसाठी पाचवे विजेते आहेत सुनीता बो बोधे चिकणी, बेचाळीस हजार एकशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी सहावे विजेते आहेत माला किन्नेकार, रयतवारी कॉलरी, चंद्रपूर, चाळीस हजार सहाशे तेरा ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी सातवे विजेते आहेत सौ सुरेखा गजानन मत्ते, घोनसा, बेचाळीस हजार चारशे पन्नास ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी आठवे विजेते आहेत नागेश्वर नागेश्वरी कुर्मी, चंद्रपूर, चाळीस हजार सहाशे एकोणचाळीस ग्राहक क्रमांक आहे. दोन नग खुर्चीसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत सुजाता नरांजे, मजरा, बेचाळीस हजार नऊशे त्रेपन्न ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. या गौरव साहेब, धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्व बारावे अब्लिक दोन मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अठ्ठावीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा आहे, रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.